आपल्यापैकी बहुतेकांसोबत असे घडते की दररोज रात्री 3 ते 4च्या दरम्यान आपल्याला अचानक जाग येते. जर तुमच्या सोबतही असे घडत असेल तर त्यामागील मोठे कारण जाणून घ्या. रात्री 3 वाजताच्या सुमारास अनेकांना अचानक जाग येते. जर तुमच्या सोबत हे दररोज घडत असेल तर त्यामागील कारण जाणून घ्या. असे म्हटले जाते की जर तुम्ही रात्री 3 ते 5च्या दरम्यान जागे झालात तर हे दैवी शक्तीचे संकेत आहेत. काही दैवी शक्ती तुम्हाला संदेश पाठवू इच्छिते, तुम्हाला काहीतरी समजावून सांगू इच्छिते. जर तुम्ही दररोज पहाटे 3 वाजता अचानक जागे झालात तर याचा अर्थ असा की ब्रह्मांड आणि दैवी शक्ती तुम्हाला जागे करते. यावेळी तुम्हाला तुमच्या इष्ट देवतेची पूजा करायची आहे. तुम्ही देवाचा जप केला पाहिजे, कारण अनेक शक्ती तुम्हाला मिळवण्यासाठी वाट पाहत आहेत. पहाटे 3 ते 4:30 या वेळेला देवांचा काळ मानला जातो. याला ब्रह्ममुहूर्त असेही म्हणतात. जर तुम्ही दररोज यावेळी आपोआप जागे होत असाल तर याचा अर्थ असा की दैवी शक्ती तुम्हाला या वेळी जागे करू इच्छिते. अशा परिस्थितीत तुम्ही काही वेळ जागे राहून तुमच्या आवडत्या देवतेची पूजा करावी. यावेळी तुमची पूजा थेट देवापर्यंत पोहोचते. कालांतराने तुम्ही तुमच्या आयुष्यात यामुळे चमत्कारिक परिणाम पाहू शकता. ब्रह्ममुहूर्त किंवा अमृतवेळा म्हणजे काय? ब्रह्ममुहूर्त म्हणजे रात्रीच्या शेवटच्या प्रहराचा तिसरा प्रहर. धार्मिक शास्त्रांनुसार झोप सोडण्याचा हा सर्वोत्तम काळ आहे. ब्रह्म म्हणजे अंतिम तत्व, मुहूर्त म्हणजे शुभ काळ. ब्रह्ममुहूर्ताला अमृतवेळा असेही म्हणतात. अमृत म्हणजे जे सजीवाला अमरत्व देते आणि वेळा म्हणजे काळ. अमृतवेळा म्हणजे एखाद्याला अमर बनवण्याची किंवा अमरत्व देण्याची वेळ. या काळात थोड्या काळासाठीही योगासने केल्याने आत्म्याला अमृत पिणाऱ्याला जो आध्यात्मिक आनंद मिळतो तोच आनंद मिळतो. अमृतवेळा म्हणजे तो काळ जेव्हा देव स्वतः आपल्या भक्तांना अमृत देण्यासाठी येतात आणि जो ते अमृत पिऊ शकत नाही त्याला आनंद मिळत नाही. अमृतवेळेच्या वेळी या आकाशातील विश्वात सकारात्मक स्पंदने खूप वेगाने वाहतात, कारण त्यावेळी नकारात्मक स्पंदने झोपलेली असतात आणि सकारात्मक स्पंदने जागृत असतात. रात्री 3 वाजता का उठू नये? हा प्रश्न चुकीचा आहे, कारण ब्रह्ममुहूर्ताची वेळ पहाटे 3 ते 5 पर्यंत आहे. जेव्हा तुमचे मन पूर्णपणे शांत असते तेव्हा तुम्ही सहजपणे एकाग्र होऊ शकता किंवा यावेळी तुम्ही देवाशी जोडले जाऊ शकता किंवा तुमच्या आयुष्यात चांगले विचार कसे आणायचे याचा विचार करू शकता.
याचा अर्थ असा की देवाच्या दैवी शक्ती सर्वत्र फिरत आहेत. त्यावेळी जर तुम्ही देवाचे नामजप आणि ध्यान केले तर तुम्हाला त्याची कृपा सहज प्राप्त होते. रात्री 3 ते 5 च्या दरम्यान जागे होणे म्हणजे काय? विश्वाला पाहिजे आहे, तुमच्या गुरूंना पाहिजे आहे, तुमच्या देवाला पाहिजे आहे की दैवी शक्तीने तुम्हाला जागे करावे अशी इच्छा आहे. तुम्ही देवाचे स्मरण करावे, तुम्ही देवाचे नाव घ्यावे, कारण अनेक शक्ती तुमची वाट पाहत आहेत ज्या तुम्हाला प्राप्त करायच्या आहेत. या शक्ती सकारात्मक स्पंदनांनी परिपूर्ण आहेत, ज्यामुळे तुम्ही निरोगी व्हाल, तुम्हाला संपत्ती आणि समृद्धी मिळेल, तुम्ही भक्तीने भराल. जर तुम्ही सकाळी उठून पूजा केली तर तुमच्या शरीरात अनेक शक्ती वास करू लागतात. हे सर्व संकेत दैवी शक्तीने दिले जातात. या दैवी शक्ती दैवी आहेत. सकाळी उठल्यावर तुम्हाला जे हवे आहे ते हवे असते. त्याचप्रमाणे देव त्याच्या प्रिय भक्तांना आणि प्रियजनांना सकाळी लवकर उठवतो. तुम्हाला दिसेल की काही लोक रात्रभर झोपू शकत नाहीत आणि पहाटे 4 वाजता झोपी जातात. सकाळ का आली? कारण ही वेळ फक्त देवाच्या प्रेमींची आहे. देवाच्या भक्तांसाठी ही वेळ आहे. भक्त ते असतात ज्यांना देव प्रेम करतो. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शक्य तितके दैवी शक्तीचे ध्यान आणि उपासना करणे निश्चितच खूप फलदायी आहे. असे मानले जाते की जे लोक ब्रह्ममुहूर्तावर उठतात आणि नियमांनुसार आपले जीवन जगतात त्यांना नेहमीच दैवी आशीर्वाद मिळतात, कारण ब्रह्ममुहूर्तावर पूजा केल्याने लवकरच दैवी आशीर्वाद मिळतो. देव सकाळी विश्वात भ्रमण करतो असे मानले जाते. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी संपूर्ण वातावरण शांत आणि प्रसन्न असते. या काळात देवी देवता भटकत असतात. सत्वगुणांचे वर्चस्व असते. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी प्रमुख मंदिरांचे दरवाजे उघडतात आणि ब्रह्ममुहूर्ताच्या वेळीच देवाची पूजा करण्याची प्रथा आहे. तर मित्रांनो, आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.